आज आपण बनवणार आहोत चपाती रोल वीथ different vegges. तर हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर ही रेसिपी मी सकाळी सकाळी शूट केली, कारण की माझ्या मुलाच्या शाळेमध्ये न्यूट्रिशन वीक चालू आहे. तर ही रेसिपी द्यायची होती सकाळी सकाळी, म्हटलं तुमच्याशी सुद्धा शेअर करावं. चला पटकन बघूया. तर मी इथे आधी चपाती बनवण्यासाठी कणिक मळून घेतली. त्यामध्ये मी 2 वाट्या कणिक घेतली आणि अर्धी वाटी मैदा घेतला आणि थोडंसं मीठ टाकून चांगली कणिक आपण मळतो ना तशी मळून घेतली. आता इथे भाज्या जसं की गाजर बारीक चिरून घेतलं लंब्या स्लाईसमध्ये, टोमॅटो एक घेतला, संभार कापून घेतला आणि हे जे दिसत आहे तुम्हाला सगळे रात्री कापून घेतलं, जसं की कांदा, शिमला मिरची आणि साधी मिरची आपली जी हिरवी असते आणि कोबी, ही सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. नंतर एका कढईमध्ये गरम करून घेतलं, अगदी थोडंसं म्हणजे 1 टीस्पूनच्या पण कमीच असेल.
तेल.
त्यामध्ये जिरं टाकलं गरम झाल्यानंतर आणि जिरं छान तडतडून झालं की त्यामध्ये हिरव्या मिरच्या तुम्ही आपल्या आवडीनुसार टाका, जितकं बनवत आहे त्यानुसार. मला दोघांसाठी बनवायचे होते तर 3-3 रोल मी दोघांनाही दिले. इथे मिरच्या घेतलेल्या आहे 2 ते 3 बारीक चिरून घेतले आणि लंबे स्लाइस केलेले कांदे टाकले, ते सुद्धा चांगले असे परतून घेतले. आता हे चांगले आहे ना परतून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आहे. चांगले परतून म्हणजे याचे जे स्लाइस आहे ना असे सेपरेट होतात आणि ट्रान्सपरंट होतात थोडेफार आणि थोडे नरम पडतात कांदे. सो इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे, बिलकुल जाळायचे वगैरे नाही आहेत. तर इथे बघा कांदे छान असे परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शिमला मिरची, जी आपण रात्रीच कापून ठेवली होती, कारण की सकाळच्या घाईमध्ये बिलकुल होत नाही एवढं कापणं वगैरे. सो इथे मी 2 शिमला मिरची घेतलेल्या होत्या, चांगले स्वच्छ धुवून लंबे लंबे स्लाईस केले होते. शिमला मिरची परतून झाल्यानंतर त्यामध्ये पत्ताकोबी टाकली. तुम्ही आपल्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकू शकता जे तुम्हाला तुमच्या मुलांना आवडतात. सो इथे पत्ताकोबी घेतली होती मी, ती सुद्धा स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली होती. गाजर पण टाकून घेतले, लंबे लंबे स्लाईस केलेले आणि टोमॅटोसुद्धा घेतला होता एक, त्याचेसुद्धा लंबे स्लाईस केले, म्हणजे दिसायला छान दिसते आणि मुलं खूप आवडीने खातात आणि एकदम खूप भाजायच्या नाही आहे रोल बनवताना भाज्या. तर इथे गॅसची फ्लेम लो ठेवून चांगला मस्त असं परतून घ्यायचं आहे अगदी लो फ्लेमवर. तर मध्येच यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत, कारण की भाज्या परतायला थोडीशी मदत होते, म्हणजे पटकन परतल्या जातात. सो इथे आपण मीठ टाकलेलं आहे, मी चवीनुसारच टाकून घेतलं आणि थोडंसं कमी टाकायचं कारण की भाज्या चिमतात ना. सो तर इथे छान असं 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर ना अशा प्रकारची तुम्हाला इथे भाज्या दिसेल. तर इतक्यातच आपण टाकून घ्यायचं आहे ऑरेगॅनो, असेल तर टाका, नाही असलं तरी चालतंय. तर इथे ऑरेगॉन घेतलेले आहे आणि अगदी 1 टीस्पूनच्या जवळपास, आणि पुन्हा मिक्स करून घेतलं चांगलं असं. आता मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता तुमच्याकडे जर पिझ्झा किंवा पास्ता सॉस असेल तर तो पण थोडासा टाकून द्या, म्हणजे जरा चटपटीत झालं तर मुलं अजून आवडीने खातात.
सोया सॉस असेल तर थोडासा टाका, बिलकुल हाफ टीस्पूनच्या पण कमी, एकदम खूप नाही टाकायचा आहे तो सॉस. इथे मी पिझ्झा पास्ता सॉस घेतला म्हणून थोडासा 1 टीस्पूनच्या जवळपास घेतलेला आहे. तुमच्याकडे टोमॅटो सॉस असेल तर तो टाका, पण अगदी कमी प्रमाणात, कारण की इथे आपण टोमॅटो टाकलेले आहेत. तर बघा चांगलं असं परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आणि एकदम यम्मी असं दिसत आहे. हा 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 चला आता बघा किती छान दिसत आहे ना, टेम्पटिंग एकदम. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत छान परतून झाल्यानंतर हळद आणि जिरं पावडर. जिरं टाकलेलं आहे पण जिरं पावडरची चव जरा वेगळीच येते, असेल तर नक्कीच टाका आणि नसेल तर जिरं थोडंसं भाजून नाही का खलबत्त्यात खरपूस असं चेचून चाचून टाका, मस्त फ्लेवर येते. आणि असे पदार्थ चटपटीत असले की मुलं जरा आवडीने खातात. तर हे बघा छान असं परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल. तर आता एकदम शेवटी टाकायचा मस्तपैकी असा सांबार आणि आपलं व्हेजेस, भरपूर अशा व्हेजेस असलेला मसाला तयार आहे. एकदम सिंपल सोबर, घरी असलेल्या जे साहित्य होतं तेचंच मी केलेलं आहे आणि एक नंबर झालेला होता. मुलगा खाऊनसुद्धा दाखवेल शेवटी, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता इथे मसाला भाजतपर्यंत कणिक आपण आधीच मळून घेतली होती, सो इथे कणिकसुद्धा चांगली मुरलेली आहे आणि चांगलं एकदा त्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. आणि अगदी बघू शकता अशा प्रकारचा एक उंडा घेतला आणि त्याला एक थोडंसं नाही का घोळण लावायचं आणि लाटून घ्यायचं आहे. आता इथे पोळी लाटून घेते मी छान चांगली भरपूर मोठी अशी. तोपर्यंत तुम्ही काय करा की चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा छान. तर आता इथे चपाती आपली लाटून झाली आणि इथे आता तावासुद्धा गरम करायला ठेवलेला होता. एक साईड अशी पलटून टाकलेली आहे. तर हे बघा बबल्स दिसत असतील तुम्हाला थोडेफार असे बुडबुडे. तर आजूबाजूला मी यांना बटर लावून घेतलं. बटर नसेल ना तुम्ही तेलही थोडंसं टाकलं तरी चालेल, काही एवढा विषय नाही आहे. आता याला ना एकदा जास्त न परतून घेता अगदी हलकीशी शिजून झाली की याला पलटून घ्यायचं. नंतर मग याला सुद्धा मी थोडंसं बटर लावलेलं आहे. आहा काय सब जबरदस्त दिसत आहे ना. तुम्ही तेल लावू शकता, मी आधीच सांगितलेलं आहे, काही विषय नाही नसेल तर. तर बघा असं बटर लावलं ना एक नंबर असं छान टेस्ट येते. आहा तर बघा दोन्ही साईड चांगल्या अशा आलटून पालटून याला शेकून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर हां, तर मी काय सांगत होती की छान असा आता आपलं शेकून झालेलं आहे पोळी. तर बघू शकता तुम्ही. आता याला एका आपण घेऊया, तुम्हाला एक भरून दाखवते. नंतरचं मला शूट घेता नाही आलं कारण की मला टिफिन पॅक करायचे होते, सकाळची घाई होती. तर तुम्हाला पण अशीच घाई असणार जेव्हा तुम्ही सकाळच्या टिफीनसाठी जर बनवत असणार. सो मी एकच तुम्हाला करून दाखवते. तिथे चपाती आपली भाजून झालेली आहे. तर आता इथे यावर मी टाकलेला आहे पिझ्झा पास्ता सॉस, जो थोडासा होता 4-5 थेंबच घेतला, आणि थोडासा टोमॅटो सॉस बिलकुल थोडासा लावलेला आहे, 1-2 थेंब, जास्त नाही लावायचा. नंतर इथे मी घेतलं आहे मोझरेला चीज आणि एक नंबर लागते हे जर टाकलं तर, नसेल तर बिलकुल काही विषय नाही, ऑप्शनल आहे, पण असेल तर थोडंसं टाका. तर आधी मी मोझरेला चीजची एक लेअर टाकली थोडीशी पतलीशी, आणि नंतर त्यावर जे आपण मसाला भाजून घेतलेला आहे भरपूर अशा व्हेजेसचा, तो मी तिथे टाकला आणि याचा रोल करून घ्यायचा. आता माझ्याकडे होते कॉर्नचे दाणे, सो मग मी त्याच्यामध्ये सुद्धा पूर्ण कॉर्न दाणे टाकलेले आहेत, म्हणजे मक्याचे दाणे, तर ते सुद्धा मी टाकून घेतले, ते काही मग मी शूट घेतलं नाही. आता बघू शकता मस्तपैकी मसाला टाकून याला रोल करून घेतलं आणि पुन्हा याला तव्यावर जाईल हा, कारण की आपण चीज टाकलेला आहे, सो ते मेल्ट करण्यासाठी. तर तवा गरम आहे मीडियम फ्लेमवर आणि इथे सुद्धा मी बटर लावून घेतलं आणि वरती सुद्धा असं बटर लावलेलं आहे. तर आता याला चांगलं मस्त आहे ना आलटून पालटून शेकून घ्यायचं, म्हणजे जे चीज आहे ना ते एकदम मस्त बढियापैकी मेल्ट होते. जर तुम्हाला खूप जास्त चीज आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, पण मला नाही टाकायचं होतं, सो मी छोटीशी लेअर टाकली फक्त एकदा थोडंसं टेस्ट थोडी वेगळी येण्यासाठी. तर बघू शकता आता याला ना अगदी लो फ्लेमवरती मस्त असं पुन्हा भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आधीच जेव्हा आपण पराठा भाजतो ना, पोळी भाजतो ना, तेव्हाच थोडीशी तिला कच्ची थोडी ठेवायची, म्हणजे इथे भाजण्यात येऊन जाते. सो अशा प्रकारे ही माझी रेसिपी आहे, म्हणजे मी केलेली आहे आपल्या मताने आणि मुलांना खूप आवडली, सो मग मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर इथे बघा आता याचे आता टिफिन तर एवढे मोठे नाही आहेत, सो याचे मी पीसेस ना कट केले, तुम्ही बघू शकता. आणि एकदम छोट्या पोळ्या नाही केल्या कारण की वेळ नव्हता सकाळच्या वेळेस, तर मोठ्या मोठ्या पोळ्या करूनच मी हे रोल बनवले आणि मग छोटे छोटे तुकडे करून मुलांना हे टिफिनमध्ये दिले. तर मला माहीत आहे तुम्ही पण असेच करत असाल आणि जर तुम्हाला रेसिपी प्लीज आवडली ही तर प्लीज नक्की करा. एक सांगते तुम्हाला, मुलांच्या शाळेमध्ये न्यूट्रिशन वीक चालू होतं, सर दोघांनाही हेच द्यायचं होतं, त्याच्यामुळे मग मी हे बनवलं आणि खूप छान झालं होतं, मुलं खूप आवडीने खातात असं. तर आहा काय मस्त दिसत आहे, नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि असंच मस्तपैकी करून बघा. तर तुम्ही रिव्ह्यू ऐका मुलाचा.
पाशीन थंड होईल.
गरम होतं. <laughs>
तिखट झाले.
परफेक्ट.
परफेक्ट, खूप छान. मंडे टू सॅटर्डे आमच्या स्कूलमध्ये न्यूट्रिशन वीक आहे.
तर आज काय आहे?
Chapati rolls
with different vegges.
Vegges and खूपच छान बनवलं माझ्या मम्मीने.
किती खाशील मग रोल आज?
आज मी खाईन 4-5.
अच्छा.